प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवणं आवश्यक असून त्यासाठी आणखी प्रयत्न करण्याची गरज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केली आहे. लातूर जिल्ह्यात उदगीर इथं महिला सक्षमीकरण मेळाव्यात त्या बोलत होत्या. प्रत्येक क्षेत्रात महिलांची सक्रिय भागीदारी वाढवण्यासाठी बचत गटांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्या म्हणाल्या. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तसंच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या लाभार्थींना लाभाचं वाटप करण्यात आलं. उदगीर इथं उभारण्यात आलेल्या बुद्ध विहाराचं राष्ट्रपतींच्या हस्ते लोकार्पण झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्याशी चर्चा केली. उपग्रह प्रक्षेपण आणि देखरेखीसंदर्भात महत्त्वाच्या करारावर उभय नेत्यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या झाल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि ब्रुनेईचे दूरसंपर्क मंत्री पेंगेरान दातो मुस्तफा यावेळी उपस्थित होते. ब्रुनेईचा दौरा आटपून प्रधानमंत्री सिंगापूरला रवाना झाले आणि आज दुपारी लायन सिटी इथं पोहोचले. सिंगापूरचे गृह आणि कायदा मंत्री के षण्मुगम यांनी त्यांचं स्वागत केलं. प्रधानमंत्री मोदी हे सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वांग यांच्याशी दोन देशातल्या धोरणात्मक भागीदारीविषयी चर्चा करणार आहेत. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये आज भारताच्या सचिन खिलारी याने पुरुषांच्या गोळाफेक स्पर्धेत एफ सेहेचाळीस प्रकारात रौप्यपदक पटकावलं आहे. या पदकासह भारताची एकूण पदक संख्या एकवीस झाली आहे. केंद्र सरकार आणि त्रिपुरा सरकारशी National Liberation Front of Tripura आणि ऑल त्रिपुरा टायगर फोर्स या दोन संघटनांनी आज नवी दिल्लीत सामंजस्य करार केला. या दोन्ही संघटनांनी शस्त्र खाली ठेवून मुख्य प्रवाहात यायचं ठरवल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आनंद व्यक्त केला. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र येत्या काही दिवसात कोकण आणि पश्चिम MAHARASHTRAत घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दोनशे तीन अंकांची घसरण झाली आणि तो ब्याऐंशी हजार तीनशे त्रेपन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एक्याऐंशी अंकांची घसरण होऊन पंचवीस हजार एकशे नव्याण्णव अंकांवर बंद झाला. या.